ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कर्जत तालुक्यातील ताडवाडी येथे दहा बाय बाराच्या घरात सुरू असलेल्या ड्रग्ज फॅक्टरीवर गावकऱ्यांनी छापा घातलाय. अंधारात संशयास्पद हालचाली सुरू असल्याचे कळताच गावकरी घटनास्थळी धावत आले. त्यांनी या फॅक्टरीला घेराव घातला आणि ड्रग्ज माफियांचा खेळ खल्लास झाला. पोलिसांनी ड्रग्ज बनवणाऱ्या पाच जणांना ताब्यात घेतले. त्यातील एकाने डी फार्मसीची डिग्री घेतली असून हे सर्व तरुण मुंबईतील आहेत. पार्थस ग्रामपंचायत हद्दीत ताडवाडी ही आदिवासी वाडी आहे. या गावात निर्जनस्थळी लक्ष्मण फसाळ या आदिवासीने दहा बाय बारा फुटाचे घर उभारले आहे. हे घर मुंबईतील काही लोकांनी भाड्याने घेतले असून ती गेले वर्षभर इथे राहत आहेत. रविवारी रात्री या घरात काही संशयास्पद हालचाली सुरू होत्या. त्या घराजवळ मारुती कार उभी करण्यात आली. तसेच एक रुग्णवाहिकाही घरापासून पाचशे मीटर अंतरावर आणण्यात आली. काही तरुण या घरातून डोक्यावरून काही खोके घेऊन रुग्णवाहिकेत ठेवत होते. हे पाहून गावकऱ्यांना संशय आला आणि त्यांनी गावात वर्दी देत घटनास्थळी धाव घेतली आणि या घराला घेराव घातला. घरात पाच तरुण ड्रग्ज बनवताना आढळले. मोठ्या चंबूमध्ये निळे, पिवळे आणि सफेद रंगाचे रसायन ठेवून त्यांना इलेक्ट्रिकच्या माध्यमातून उकळवले जात होते. गावकऱ्यांनी नेरळ पोलीस हद्दीतील कळंब पोलिसांना याची माहिती देताच पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी हे ड्रग्ज बनवणाऱ्या पाचही जणांना ताब्यात घेतले. दोन महिन्यापूर्वी याच परिसरातील एका फार्म हाऊसवर पोलिसांनी धाड टाकून बावीस कोटीचे अंमली पदार्थ जप्त केले होते. ताब्यात घेतलेल्या या पाच तरुणांमध्ये एकाने डी फार्मसीची डिग्री घेतली होती. तो धारावी येथे राहत होता, तर उर्वरित तरुण हे मुंबईच्या विविध भागात राहत असल्याचे स्पष्ट झाले. गावकऱ्यांना पाहता चालक रुग्णवाहिकेसह फरार झाला. अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे करत आहे.